रत्नागिरीमध्ये ज्या प्रकारे दरोडा आणि अपहरणाचं नाट्य रचण्यात आलेलं होतं त्याच्यावरून एक मोठा गौड बंगाल याच्या पाठीमागं असल्याचं आता समोर येत आहे. साखर कारखान्याची रक्कम पळवून नेणाऱ्या गाडीला पकडण्यामध्ये यश आलंय. कारखान्याचे साडेचार कोटी रुपये पळवून नेले जात होते. संगमेश्वर तालुक्यामध्ये ही रक्कम पकडण्यात देवरुख आणि संगमेश्वर पोलिसांना यश आलं. रक्कम आणि गाडी ताब्यात घेण्यात आली आहे. तिघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाची माहिती देण्यासाठी Karad मध्ये आता पत्रकार परिषद सध्या होणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे मांडले जाणार आहेत. काही महत्त्वाचा खुलासा या पत्रकार परिषदेमध्ये होणार आहे. पोलीस असल्याची बतावणी करून गंडा घालण्याचा प्रयत्न झालेला होता. या दरोड्यामध्ये एक आणखी एक गाडी देखील पोलिसांना सापडलेली आहे. साडेचार कोटींची रक्कम लुटणाऱ्या त्रिकुटाला पोलिसांनी अटक केलेली आहे. संगमेश्वरमध्ये मुद्देमालासह आरोपी सापडले आणि या आरोपींना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडचा मुद्देमाल देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे. साडेचार कोटी रुपयांची ही रक्कम होती. ही रक्कम पळवून नेण्याच्या तयारीत असलेल्या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. जो मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्याचे हे दृश्य सध्या आपण बघतो आहोत. साडेचार कोटींची रक्कम एकाच गाडीमध्ये भरून ही रक्कम नेली जात होती. ही सगळीच्या सगळी रक्कम पोलिसांनी हस्तगत केलेली आहे. यामध्ये बहुतांश दोन हजार रुपयांच्या नोटा आहेत आणि या सगळ्या नोटा आता जप्त करण्यात आलेल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांच्या एकूणच कारवाईमध्ये देखील काही गौड बंगाल असल्याचा संशय व्यक्त कर व्यक्त करण्यात येतो आहे. रत्नागिरीतल्या दरोडा आणि अपहरणाच्या प्रकरणामधलं मोठं गौड बंगाल आता हळूहळू पुढे येऊ लागलेलं आहे. पोलीस असल्याचं भासवत साखर कारखान्याची रक्कम पळवून नेणाऱ्या गाडीला पकडण्यात यश आलंय. या प्रकरणामध्ये काही सवाल उपस्थित झालेले आहेत. आपण बघूया झी चोवीस तासनी उपस्थित केलेले सवाल. चोरट्यांना एवढी मोठी रक्कम घेऊन जात असल्याची माहिती कशी मिळाली? ज्या दोन इनोव्हा गाड्यांमधून चोरटे आले असं सांगितलं जात आहे, त्या इनोव्हा गाड्या गेल्या कुठे? याचबाबतची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे. आपण थेट जाऊया या पत्रकार परिषदेत.
तालुक्यातील स्वामीजी शुगर्स या साखर कारखान्याची साडेचार कोटी रुपयाची कॅश Karad येथे महिंद्रा हॉटेल अ, समोर अ, सर्व्हिस रोडवरती अ, दोन गाड्या आडव्या मारून अ, कॅश आणि त्याच्याबरोबर अ, त्या कारखान्याचे एक अ, प्रतिनिधी चौकीमठ यांना अ, पळवून नेण्यात आलं. अ, पळवून नेल्यानंतर अ, त्यातले दोन व्यक्ती जे पाठीमागे राहिले त्यांनी पोलिसांना अलर्ट केलं. त्याच्यानंतर आपण अ, सर्व म्हणजे Satara जिल्हा, पुणे जिल्हा, पुणे शहर, ठाणे शहर, मुंबई शहर, रत्नागिरी, अ, सिंधुदुर्ग या सर्व ठिकाणी नाकाबंदी लावली. पण अ, रत्नागिरी अ, पोलीस स- पोलिसांना चिपळूण इथं या ठिकाणी ह्या दोन व्यक्ती ज्या त्यातल्या होत्या, दिलीप म्हात्रे आणि चौकीमठ, हे अ, आढळून आल्यानंतर अ, रत्नागिरी पोलिसांनी स्ट्रॉंग ना नाकाबंदी त्या ठिकाणी लावली आणि अ, देवरुख आणि संगमेश्वर पोलिसांना हे अ, आरोपी आणि मुद्देमाल पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. यामध्ये अ, टोटल चार कोटी अठ्ठेचाळीस अ, लाखाचा मुद्देमाल आपण अ, जप्त केलेला आहे. त्याचबरोबर चार आरोपी ज्यांनी हा अ, कट रचला होता, यामध्ये गजानन ततडीकर, अ, महेश भांडारकर उर्फ महेश नायर, अ, अ, विकास मिश्रा आणि दिलीप म्हात्रे अशा चौघांना आपण अटक केलेली आहे. अ, आरोपी जे आहेत प्रोफेशनल गँग आहे, ज्यामध्ये असे अ, पूर्वी रेड करण्याचे प्रकार त्यांनी केलेले आहेत. त्यामध्ये चार गाड्या टोटल वापरल्या पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी. दोन गाड्या इनोव्हा ग्रे कलरच्या अ, पुणे मुंबई हायवेवरती गेल्या आणि बाकी दोन गाड्या ज्यामध्ये ॲक्च्युअल पैसे होते त्या रत्नागिरी बाजूला म्हणजे चिपळूण बाजूला गेल्या. त्यांनी नंबर प्लेट गाड्यांच्या बदललेल्या आहेत आणि अ, यामध्ये Crime ब्रँच आहे आणि अ, त्यामध्ये एक डिसमिस पोलीस कॉन्स्टेबल आहे, त्यांनी Crime ब्रँच आहे असा बनाव करून अ, ह्या प्रकरण केलेलं आहे. तर हे मोठं यश आहे आणि हे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये चं जे संयुक्त म्हणजे चांगलं रत्नागिरी पोलीस आणि Satara पोलिसांचं एक अ, चांगलं क- कसं नियोजन आणि प्लॅनिंग समन्वय असण्याचं हे उदाहरण आहे. त्याचबरोबर अ, ह्या आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्यामुळे आपण या केसमध्ये अ, मोक्का लावणार आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.